एका घरात सासू आणि तिची सून खूप प्रेमाने राहत होत्या. एकदा सासू घरात आलेल्या पाहुण्याशी बोलत होती आणि सुनेने तिचे बोलणे ऐकले. सासू म्हणत होती, मुलगी साखरेसारखी आणि सून ही मिठासारखी असते. त्या दिवसापासून सून उदास राहू लागली. तिला हे बोलणे आवडले नाही. सासूने सुनेमध्ये झालेला बदल लक्षात घेतला आणि कारण विचारले. सुनेने कारण सांगितल्यावर सासू हसून म्हणाली की, बेटी, मी काय बोलले ते तुला नीट समजले नाही. मला म्हणायचे आहे की मुलगी ही साखरेसारखी असते, जी प्रत्येक परिस्थितीत गोड लागते, तर सून ही मिठासारखी असते, जिचे ऋण कधीच फेडता येत नाही आणि जिच्याशिवाय प्रत्येक गोष्टीची चव बेचव असते. मित्रांनो, आजकाल प्रत्येकाचे स्टेटस मेरी बेटी मेरा अभिमान असे असतात, पण कोणी असं लिहिलं, माझी सून हीच माझी शान आहे, तर बात बनेल. स्वतःची मुलगी तर सगळ्यांना प्रिय असते, दुसऱ्याच्या मुलीला प्रेम देऊ शकलो तर काहीतरी साध्य केलं असं म्हणता येईल. सहमत असाल तर कमेंटमध्ये यस लिहा.